वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव बघता अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील येणारे मंगरूळ दस्तगीर ग्रामीण भागात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता युवासेना विधानसभा संघटक उमेश भुजाडणे व विभाग प्रमुख शरद देवगिरकर यांच्या संकल्पनेतून शिवसेना कोरोना रुग्णांच्या दारी हा छोटासा उपक्रम धामणगाव तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर जिल्हा परिषद सर्कलमधील या गावात राबविण्यात आला. कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांच्या घरी जाऊन त्यांना वाफारा मशीन, मास्क, सॅनिटायझर वाटप करण्यात आले. यावेळी युवासेना विधानसभा संघटक उमेश भुजाडणे यांनी आपली प्रसार माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
Dhammangaon railway तालुक्यामध्ये नायगाव या गावात जवळजवळ साठ ते सत्तर टक्के पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि बरेचसे पॉझिटिव्ह आल्यामुळे या ठिकाणी भीतीचं जे वातावरण आहे आणि त्या वातावरणातून कुठंतरी बाहेर निघायला पाहिजे, यासाठी शिवसेनेच्या वतीनं त्यांना एक काउन्सिलिंग म्हणा किंवा आधार देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर जे या आजारामध्ये जे वाफ घ्यायची असते आणि त्या वाफ घेतल्यानंतर, गरम पाण्याची वाफ घेतल्यानंतर रुग्णांना त्याचा फायदा होतो, ते वेपरायझर मशीन ते आम्ही या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना या ठिकाणी मोफत दिलेला आहे आणि मास्क सॅनिटायझरसुद्धा या ठिकाणी आम्ही वाटप केलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आधार देणं, धीर देणं हा फार मोठा या आजारामध्ये महत्त्वाचा विषय असतो, तो देण्याचं काम या सर्कलमध्ये शिवसेना करत आहे.
Salman Khan, Vidarbha news, Dhamangaon railway.